हॅलो.
हा, पैसे कधी टाकणार?
सांगितलं की चिक्याजवळ पाटील जमून झाले म्हणून.
चिक्याचा काय संबंध आहे पैसे पाठवायचा दादा डुबल?
पाटील मग घरी या आणि तुम्ही मी ते सांगितले, आपली चर्चा नको, काय नको.
चर्चा का नको? माझे पैसे तू टाकलाय ना 50-60, मी काय सांगतो, तुम्ही टाकलाय ना 50-60 हजार.
फोन करू नका मला, मी तुम्हाला फोन करत नाही. मी काय म्हणतोय, त्या दिवशी विषय संपलाय नाही, मी फोन ठेवला त्या दिवशी, मी कट केलाय, विषय संपलेला आहे, उगाच चर्चा नको.
संपलेलं नाही, पैसे माझे लगेच टाकायला पाहिजेत.
मी काय सांगतोय, मी विषय ते संपलाय, मी जरा माझ्या दुसऱ्या गडबडीत आहे.
हा. का तुम्ही कुठल्या बी गडबडीत राहून दे, मला पैसे पाहिजेत उद्या.
मी पाटील, आम्ही लय सण केलं या, आता सण करायची ताकद नाही.
हा. काय सण केलाय? माझं ताकद नाही, मग काय करायचंय तुम्हाला सांगा, मी येतो कराडला.
आणि मी आहे का नाही, आणि काय की मी काय सांगतोय, मी लय सण केलंय आणि सण केलंय म्हणजे हा मी काय सांगतोय, हा नाही नाही ते हॅलो, मी काय सांगणार नाही, काय माझा विषय हा ते सांगतोय.
हा. काय सण केलाय? माझं पैसे घेऊन तुम्ही सण केलाय. तुम्ही 50-60 हजार रुपये ना कुठं कोंबडं बकरं घेतल्या ना ते सांगायचा पोराच्या डोक्यावर हात ठेवून. नाही, मी सांगतो माझ्या पोराच्या डोक्यावर हात ठेवून. नाही नाही, ते नका, पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचा तुझ्या.
हा हॅलो,
तू 50-60 हजार कोंबडं बकरं घेतल्या ना, ना दारू आणली तुम्ही फक्त.
त्या दिवशीचा, हॅलो, त्या दिवशीचा विषय त्या दिवशी संपलाय, उगाच मला फोन करू नका.
विषय संपला नाही, माझं पैसे पाहिजेत.
आणि हो हो, ती देणार की चिक्याला, मी चिक्या म्हणजे देतो.
चिक चिक हा, माझं पैसे घेऊन तू टाकतो 50-60 हजार रुपयाची दारू पिली, तुझी लायकी चहा पाजायची नाही ना, मला सांगतो तू 50-60 हजाराची काले 50-60 हजार तुझ्या पोराची शपथ घेऊन सांग का मला दारू बदले 50-60 हजाराची.
हॅलो, तू माझी ए, तू बघ तुला, हॅलो हॅलो, तू आहे का नाही, तू पण काय माझ्यापेक्षा लय मोठा नाही, ती माझी इज्जत देतोय मी तुला.
माझी इज्जत म्हणजे माझं पैसे आहेत तुझ्या अंगावर,
हा ती तुला सांगतोय, तुला इज्जत देतोय मी, इज्जतीनं जाऊ बोलतोय.
माझा पैसे अंगावर आहे तुझ्या.
हॅलो.
हा.
किंवा मी त्याला काय म्हणलं सांगू का दादा?
कोणला?
त्याला म्हणलं दादा डुबल, दादा डुबलला म्हणलं तेवढं जय शेठचं पैसे देऊन टाक.
हा. हा.
म्हणला मी पैसे देणार नव्हतो, पण तू म्हणतोयस म्हणून तुझ्या खातीर पैसे देतो. फक्त तीनदा ते तीनदा म्हणला ती विषय नको म्हणला.
पैसे देतो म्हणजे मला काय बोलला आहे का माहिती?
काय म्हणला?
बोलत चिक्क्याकडे देता बरं.